आम्ही जेव्हा खेळायचो त्या खेळ तेव्हा आम्ही त्याला शिगरुपी असे त्या खेळाला नाव होतं. आणि बालपण, लहानपण, खूप मजा, खूप मस्ती. लहानपणी आपण खूप खेळ खेळलेलो असतो आणि प्रत्येक खेळाचे एक मोसम असतो, त्या त्या पिरियडमध्ये आपण ते ते खेळ खेळतो. बऱ्याच दिवसांनी एक व्हिडिओ बनवायचा होता जो लहानपणाच्या खेळांवर अवलंबून होता. पण हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला जो काळ पाहिजे तो म्हणजे पावसाळा. पावसाळ्यात हा जो खेळ आहे हा प्रामुख्याने आम्ही खेळायचो. आमच्या भाषेत म्हणजे आम्ही जेव्हा खेळायचो त्या खेळ तेव्हा आम्ही त्याला शिगरुपी असे त्या खेळाला नाव होतं. आणि पाऊस सुरू झाला की पावसाळ्यात सर्वत्र असा चिखल होतो, माती वगैरे पूर्ण ओली झालेली असते. हल्ली कुठे रस्ते राहिलेले नाहीत, चिखल मातीचा प्रश्नच येत नाही. जिकडे तिकडे पेवर ब्लॉक टाकले आहेत किंवा कोबे झालेले आहेत. त्यामुळे हा खेळ जो या सहजा नाहीसाच झाला त्यामुळे शहरात तर नाहीच नाही हा खेळ. तर आज आताच जस्ट Instagram बघत असताना एक रील्स पाहिली. एक गाव बीबी नावाचा Instagram account आहे त्याच्यावर, आणि मी त्यांना रिक्वेस्ट देखील पाठवली की मला तुमची जी क्लिप आहे रील्स ती वापरायची परवानगी हवी आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. तर एक प्रत्येक पिरियड म्हणजे दिवाळी आली की वेगळे खेळ, गणपतीमध्ये वेगळे खेळ, किंवा मे महिन्यात सुट्टी आली तर त्या पिरियडमध्ये वेगळे खेळ, प्रत्येक खेळाचा एक एक म्हणजे टप्पा असायचा. तर हा जो खेळ आहे ज्याला शिगरुपी बोलतात, मी मागे माझ्या क्लिप दाखवेल, चालू राहील ती क्लिप कदाचित. तर हा खेळ पावसाळ्यातच खेळला जायचा आणि आमचा जो ग्रुप असायचा शिगरुपी खेळताना, अशोक साळवी किंवा संदीप संत्या इंगळे, चिकी संतोष, आम्ही म्हणजे एक ग्रुप होता भरपूर आमचा. तर आम्ही आमच्या इथनं सुरुवात करतो, आमच्या एरियातून, आमच्या विभागातून, अंबलवाडीतून, कारण आमच्या इथे पूर्ण जंगलसारखं होता, आंब्याचं झाड होता, चिखल माती, आणि इथून आम्ही निघायचो. जे शिगरुपी शीख घ्यायची आपटायची चिखलात किंवा बाजूला रस्त्यांच्या कुठे ओला असेल तिथेच नेमकी आपटायची. तर असे खेळ आम्ही करत असताना म्हणजे आमच्या इथनं वेतालपाड्यातून आमच्या आंबोलवाडीतनं सुरुवात झाली की तो आम्ही कधी सैतान चौकी मार्गे फिरून यायचो, कधी आम्ही सरळ हनुमान मंदिराकडे जायचो आणि मग तिकडून फिरून त्या पाड्यावरनं विरवाला जायचे, भरत गायकर यांच्या इकडून यायचो.
हा खेळ मला पूर्णतः आठवत नाही, पण शीख रोपवायचो ते आठवायचं. आणि शीख तेव्हा भेटायचे कारखान्यांमध्ये वगैरे, बरेच जण तेव्हा फक्त कारखाने चालायचे त्यामुळे ते शीख हमखास भेटायचे आरामात. मग ती शीख रूपी खेळ केल्यानंतर काय होतं ते मला जास्त आठवत नाही, परंतु खूप मजा यायची, कारण ते चिखल, त्यातनं ते शीख रूपी. आणि ही जी क्लिप पाहिली, बीबी एक गाव, thank you, धन्यवाद बीबी एक गाव Instagram अकाउंट, तुमच्यामुळे मला हा व्हिडिओ बनवण्याची आठवण झाली. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, हा व्हिडिओ कदाचित आमच्या गावातल्या मी जे ग्रुप बनवले आहे व्हॉट्सअप, त्याच्यावर देखील मी शेअर करेल. तर कुणाला आठवत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगावे की बाबा हा योगेश बरोबर आपण हा खेळ खेळायचो. आणि पावसाळ्यात जे काही खेळ चालायचे त्यात सर्वात खास हा खेळ असायचा शीखरुपीचा. कुठल्या भाषेत कोण कोण कुठल्या कुठल्या प्रांतात या खेळाला काय बोलतात माहीत नाही, पण आमच्या वेताळपाडा आम्ही याला शीखरुपी बोलायचो. पण तो ज्याची शीख पडायची तो त्याचा डाव संपायचा, पण त्याचा डाव संपल्यानंतर काय करायला लागायचे ते आठवत नाही मला. तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही नमूद करावे याच्यात कमेंट्स बॉक्समध्ये. तर हा जो व्हिडिओ याची मी क्लिप शेवटला देखील टाकेल आणि कदाचित माझ्या मागे थोडीफार फिरत असेल. इंस्टावाल्यांनी इंस्टा अकाउंट जो बोललो त्यांनी जर परवानगी दिली तर चांगली गोष्ट आहे, नाही तर आपण त्यांना आपल्या या व्हिडिओमध्ये नक्कीच मेन्शन केलेलं असणार. आणि एकंदरीत लहानपणाच्या बालपणाच्या खेळांवर एक प्रॉपर व्हिडिओ करायचा आहे, बराच मोठा होईल. खूप खेळ खेळायचो लहानपणी आम्ही, म्हणजे आणि खास करून खेळ तर झालेच झाले. जेव्हा गणपती यायचे पूर्वी खूप जबरदस्त आमच्या गावात होता. आणि गणपती आले का आम्ही ते लाल फुलं बोलतात, पार्वतीचे फुलं असं काहीतरी बोलतात त्यांना, ते फुलांचं झाड आमच्या इथे ते उतेकर भाऊ त्यांच्या इथे आता चढण होती, तर तिथे आम्ही ते फुलं तोडून आणायचो. रात्रभर गणपतीच्या पिरियडमध्ये जागरण व्हायचे आणि ते सकाळी ते लाल फुलांचा हार बनवणे गणपतीसाठी तर खूप चालायचं. आणि त्या गणपती पिरियडमध्ये सामना हा पेपर म्हणजे सुरुवात झाली होती मला आठवतो माझ्या अंदाजे, आणि मी पहिलाच पेपर सामनाचा. तर सध्या विषय माझा शीखरूपी या खेळाबद्दल म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि यावर मी अजून प्रॉपर व्हिडिओ बनवेल, त्याच्यावर बालपणी आपले कित्येक खेळांचा समावेश असेल, खेळांचा तर असेल असेल, पण आपल्या लहानपणाच्या आपल्या बालपणाच्या आठवणी हे सांगण्यासाठी देखील एक असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनेलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करावे आणि या खेळाची आठवण तुम्हाला खरंच येत असेल आणि तुम्हाला आठवत असेल की तुम्हाला आठवत नसेल आणि तुमच्या जर जुन्या कोणाला आठवत असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून त्यांना देखील ती आठवण येईल, हा बाबा हा व्हिडिओ बघितला मला आठवण झाली आहे या गोष्टीची.
तर या व्हिडिओसोबत गणपती पिरमे आमच्या इथे गावात असे सिनेमा लावायचे पडद्यावर. आमच्या इथे देखील सिनेमा लावायचे. तर आम्ही आमच्या इथे बरेच सिनेमा पाहिलेले पडद्यावर. आपण पाहिलेत की नाही तेही कमेंट बॉक्समध्ये नोंद करावे. आणि हा शिगरुपीचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा नक्की विसरू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. जय हिंद.